लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कारण की आता राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न बहिणींना होता. मात्र आता प्रतीक्षा संपली असून आता पहिला टप्पा सुरू होत आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता आता 3 टप्प्यांमध्ये वाटप करण्यामध्ये येणार असून आता पहिला टप्पा सुरू होत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता वर्ग करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता 12वा हप्ता मिळण्यासाठी खूप उशीर लागणार नाही. लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार असून आता पहिला टप्पा सुरू होत आहे. साधारणतः आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारने आता 19 जिल्हे या ठिकाणी जाहीर केले आहेत. म्हणजेच या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 9 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणपणे आता 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता वर्ग करण्यामध्ये येणार आहेत. त्यानुसार आता पहिला टप्पा सुरू होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपली आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहत चला, आता प्रतीक्षा करत बसू नका, आता हप्ता येत आहे. पण आता राज्य सरकारची अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता तुम्हाला एक काम करून घ्यावं लागणार आहे. हे काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यासाठी खूप उशीर देखील लागू शकतो. आता राज्य सरकारची अर्जंट महत्त्वाची सूचना आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. आता जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला अर्जंट एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि हे महत्त्वाचं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. अन्यथा हप्ता मिळण्यासाठी उशीर देखील होऊ शकतो किंवा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता हे कोणतं काम करावं लागणार आहे आणि हे काम करण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर हे काम करण्यासाठी आता आधार कार्ड लागणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर कसलेच काळजी करू नका, तुम्ही घर बसल्या देखील हे महत्त्वाचं काम करू शकता. आणि हे महत्त्वाचं काम केलं की लगेच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता कोणतं महत्त्वाचं काम केलं की लगेचच जून महिन्याचा 12वा हप्ता मिळणार आहे. सोबतच आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे, सर्व पात्र जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि फायद्याचा आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अजून दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता जो नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात होता, कारण की मे महिन्याचा 11वा हप्ता आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला असून आता जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि त्यातच आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लवकरच जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू होत आहे. साधारणतः आता 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी जून महिन्याचा 12वा हप्ता आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयांची तरतूद केली होती. त्याच प्रकारे आता जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी साधारणपणे 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. आता लाडक्या बहिणींनो, कसलीच प्रतीक्षा करत बसू नका, आता हप्ता येणारच आहे, पण तुम्हाला एक अर्जंट काम करावं लागणार आहे आणि हे काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे, अन्यथा हप्ता मिळण्यासाठी उशीर देखील लागू शकतो. आता कोणतं महत्त्वाचं काम केलं तरच जून महिन्याचा हप्ता हा बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते मी थोडक्यामध्ये सांगणार आहे. त्यानंतर जून महिन्याचा 12 हप्ता तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी 19 जिल्ह्यांची यादी असेल ती देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता थोडक्यामध्ये गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा हे आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक ऐका आणि तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत जर गेला तर गॅस सिलेंडर योजनेचा तुम्हाला देखील आता 100% लाभ मिळणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता सर्वात आधी, सोबतच गॅस सिलेंडर योजनेचे देखील आता पैसे मिळणार आहेत. मात्र त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावे लागणार आहेत. आता सर्वात अगोदर जो गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून देण्यामध्ये येत असतो. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला जो 1500 रुपयांचा हप्ता मिळत आहे, त्याचप्रमाणे आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला 830 रुपयांचा हप्ता आता मिळणार आहे. याच्यासाठी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्या घरातील गॅसचे कनेक्शन हे तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. जर नसेल तर तुमच्या नावावरती तुमचे गॅसचे कनेक्शन करून ठेवा. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही कोणता अर्ज करणार आहे तर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही अर्ज करणार आहेत. याच्यासाठी आता काय काय लागणार आहे तर तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, सोबत तुमचं पासबुक असेल किंवा तुमच्या गॅसचे पासबुक असेल, म्हणजेच की साधारणपणे 5 ते 6 कागदपत्रे घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे, तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जायचं आहे किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. आणि तुम्ही जर अर्ज केला आणि तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाचे किती हप्ते मिळणार आहेत तर 3 हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता 830 रुपयांचा आहे, दुसरा हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये. यांची जर बेरीज केली तर साधारणपणे 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता त्यानंतर जो जून महिन्याचा 12 हप्ता आहे या म्हणजेच की 12 हप्ता मिळवण्यासाठी आता काय करावं लागणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. आणि त्यानंतर जून महिन्याचा 12वा हप्ता एक्झॅक्ट केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी आता जून महिन्याचा 12 हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहे ते देखील सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता जो जून महिन्याचा 12 हप्ता आहे तो डीबीटीच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत असतो. आता जून महिन्याच्या 12 हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे आवश्यक आहेत किंवा हे जर दोन महत्त्वाची कामे तुम्ही जर केलेले असतील तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. अन्यथा जर ही दोन महत्त्वाची कामे केलेली नसतील तर तुम्ही वंचित देखील राहू शकता, म्हणजेच हप्त्यापासून वंचित राहू शकता. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष आता कंप्लीट होत आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेला आता 1 वर्ष होत असल्यामुळे आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना या ठिकाणी जाहीर केली आहे. लक्षपूर्वक ऐका.
आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता इथून पुढे जर तुम्हाला हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला KYC करावी लागणार आहे. हे पहिलं महत्त्वाचं काम तुम्ही करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने आता KYC करणे बंधनकारक केले असल्यामुळे तुम्हाला इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी KYC करावी लागणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणं महत्त्वाचं असणार आहे. हे देखील दुसरं काम तुम्ही करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि हे जर दोन महत्त्वाचे कामे तुम्ही जर केलेले असतील तर कसलेच काळजी करू नका, किंवा जर केलेले नसतील तर तात्काळ करून घ्या, कारण की हा हप्ता आता लवकरच मिळणार आहे, हप्त्याला उशीर होणार नाही. त्यामुळे हप्ता हा बँक खात्यावरती लवकरच जमा होण्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. पहिलं म्हणजे eKYC असेल आणि दुसरं म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही करून घेऊ शकता. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, आता 19 जिल्हे पहिल्या टप्प्यासाठी पात्र झाले आहेत. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिली यादी म्हणजे 19 जिल्हे जाहीर झाले आहेत, दुसरी यादी 9 जिल्हे आणि तिसऱ्या यादीमध्ये राहिलेले सर्व जिल्हे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 9 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता महत्त्वाची बातमी म्हणजे जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो कधी मिळणार असा आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती मे महिन्याच्या म्हणजेच की जून महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये आला. आता जून महिन्याचा देखील महिना आता लवकरच संपणार आहे, म्हणजेच की साधारणपणे आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर 20 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. म्हणजेच की साधारणपणे 20 तारखेच्या नंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. आता जून महिन्याचा 12वा हप्ता किती रुपयांचा असेल तर हा 12वा हप्ता जो आहे तो आहे 1500 रुपयांचाच तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. DBTच्या मार्फत ही रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे तुम्हाला हप्ता जमा झाल्यानंतर मॅसेज या ठिकाणी येणार आहे.
आणि हा मॅसेज आला म्हणजेच की क्रेडिट your मनी अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे आणि त्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. यासाठी तुम्ही अर्ज नक्कीच करू शकता. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.